साईराम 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 भावानो. ओम साईराम. तर साईराम साईराम साईराम. तर आजचा दिवस आहे सातवा. आज आपण जाऊ नाशिकला. जे आपला प्रवास आहे तो आपला नाशिकला आहे. काल आपण मस्त इथून मजा गाणे म्हणते बाबांची आणि खूप धमाल आहे, खूप मस्त वाटलं. आज बघा असं काही होणार आहे. आज मॉल आहे, मॉल आहे, मस्त पाहणार आहोत. आणि जर तुम्ही नवीन असाल चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा आणि आज सगळीकडे व्हिडिओ नक्की बघा आणि लाईक करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, तर आता आपण आलो एका मॉलमध्ये. म्हणजे आपण दरवर्षी येतो पूर्ण मॉल, त्या मॉलमध्ये. तर आपण त्या मॉलमध्ये खरेदी करणार मस्त की आणि खूप काही मस्ती करणार मॉलमध्ये. तुम्ही नक्की पहा आणि त्या मॉलचा आस्वाद घ्या, म्हणजे राडा. तर आता आम्ही आलोय मॉलमध्ये. दरवर्षीप्रमाणे ह्याही मॉलमध्ये आलो आहे आणि खूप धमाल करतोय. यामध्ये कुठला मॉल? कुठला mall?
Sport mall.
Sports mall. हे बघा,
स्पोर्ट मॉल मध्ये आलेलो आहे नाशिक मध्ये. खूप पाहिजे तसे व्हरायटी आहे तिथे, पाहिजे ते आपण घेऊ शकतो.
खूप मोठं मोठं आहे, मोठा आहे एकदम भारीमध्ये आहे.
बॅगेस बघ.
तर खूप सारे बॅगी बिगी आहेत. मग दाखवतो एक वस्तू मी काय काय आहेत मी काय काय आहेत ते. तुम्ही नक्की बघा व्हिडिओ ही. बघूया पुढं. तर आमची ही माणसं आहेत ना एकदम डेंजर आहेत बाबा, हे लावते पोरांना. आणि नवीन नवीन माणसं आहेत ना ते एकदम खतरनाक आहेत. ते म्हणजे कुठल्या कुठल्याला करणार. हे आमचे शाही बुवा आहेत. एक नंबर वाटतं. हा मॉल खूप भारी आहे एकदम खतरनाक मध्ये. हे बघा आपले हाय विराट कोहली, कसे आहात?
हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ.
आबा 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 मला मला आबा. आपल्या फिटनेसला पण कधी असणार आहे आपल्या मस्त की स्पोर्ट्सच्या वाल्या. हे बघा, हे आपल्याकडे आहे ऑलरेडी. आता आपल्याला हे पाहिजे होता पण आता इथून घेऊ शकत जाऊ शकत नाही नक्कीच. आणि हे स्पोर्ट्स शूज एकदम भारीमध्ये खतरनाक मध्ये. फुटबॉल्स पण आहेत भरपूर सारे. आणि हे आमच्या सगळ्यांचे येत आले. खूप मोठा हॉल आहे. ओ बाण बाण मारीन बाण.
हे म्हणण्या फोटो काढ.
सामला आता I P L आता आता हे I P L आता इथे खरेदी नवीन आहे रे I P L ची.
एकदम गॉगल लावलाच नाही. गॉगल.
I P L आता आपल्या I P L team मध्ये हात आलसा हा.
गॉगल.
<laughs>
क्रिकेट
हे बघा, आणि हे बघा इथे किती मोठा पंखा आहे बघा, एक नंबर. बाप रे बाप, हेलिकॉप्टर फिरते पंखा खतरनाक मध्ये. आणि हे बघा मुंबई इंडियन्सचा आता नवीन हा नवीन मुंबई इंडियन्सचा
कट्टर फॅन हो, कट्टर कॅप्टन आहे.
हे दाखव दाखव.
माणूस घेतो आता.
बाबा आम्हाला
बॅट
<laughs> ऑप्शन आहेत, एकदम भारी मध्ये आहेत आणि भरपूर असा बघा आमचा योगा मॅट पण आहे, योगा मॅट वगैरे सगळं आहे. तुम्हाला दाखवलं मी मागच्या वेळेला आणि भरपूर आहे, नक्की या. डॉक्टर प्रसाद
आम्ही इथे डॉक्टर डॉक्टर खेळतोय.
बघूया आपल्याला असं वाटतंय घालून एक नंबर. नक्की सांगा कमी कसा वाटतंय आपला हा एक नंबर. निघालो आणि पुन्हा एकदा मला पाकेश घेतलाय, कारण का मला आता तसं कालचा तब्येत आहे बिघडली होती माझी थोडीशी म्हणून. आणि पावसाचं वातावरण सुरू आहे, तुम्ही पाऊस शकता, पाऊस पडत आहे आमच्या इथे आणि आमच्या अलिबागमध्ये. आणि आता इथे पण जास्त पावसाचं वातावरण चालू आहे बघा, ऊन नाही काय म्हणून आम्ही पटकन चालतोय. तर बघूया पुढे. साईराम, आता आम्ही पोहोचलो नाशिकमध्ये. नाशिकमध्ये आता मला जायचं आहे, अठरा वेळ पडला आता आहे आणि आता आम्ही जाणार आहोत. तर मस्त की आराम केला आणि आपलं जेवण बनवायचं केलं मस्त की, आणि आम्ही निघालो होता. तर बघूया पुढे, बघूया काय काय दिसतं आपल्या पल्ल्यामध्ये जे आहे नाशिक. तर नाशिकचा हा सुंदर असा हा सिटी आणि बाबांची पालखी आता पुढे आहे. तर आपण आता थोड्या वेळातच आपण त्या समोर जाणार आहोत. रथ आहे आणि तर संध्याकाळचं बरं वाटते वातावरण मस्त की पाऊस थोडा पडतो इकडे ठेम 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 ठेम. तर बघूया पुढे.
तर साई सेवकासाठी जे आपले आयत्या भगत आणि बाळव दादा यांनी आपल्यासाठी बडी थंडा पाणी सगळं घेतलेलं आहे. एक सा- साई सेवा म्हणून आदित्य बघा आणि बाळू दादा दरवर्षीप्रमाणे यंदाही ते आहेत. तर मग आपण थांबत नाही, कारण का आपल्याला आता खूप लांब शिंदेगावला पोहोचत आहे. तर अं, आपण चालतोय. ओम साईराम. साईराम. आता आम्ही जस्ट बसलो आहोत अं, पाच किलोमीटर चालून आणि निशाण आपल्या पाठीमागं आहे. ते आरती वगैरे होणार मस्त की. आणि आता आम्ही आता परत निशाण आला की आम्ही परत निघणार ते बारा किलोमीटर तो, अं, शिंदे गावला आमच्यात वस्ती आहे. तर अं, तुम्ही नक्की बघा ही पूर्ण व्हिडिओ आणि आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.
ओम साईराम.
ओम
ओम साईराम.
तर निशाण आताच निघाले आहे आणि आता आम्ही जरा बसणार पाच मिनिटं आणि पुन्हा एक सुरुवात करणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. तर अं, इथंच मी थांबतो आणि भेटूया आपण उद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम साईराम.